कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडमधील महाड तालुक्यातील बिरवाडी या गावात एका नराधमाने अल्पवयीन मुलीच्या असहाय्यतेचा फायदा घेत आरोपी स्वराज तांबे वय वर्ष एकवीस राहणार किये सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास मौजे आदर्शनगर बिरवाडी येथील आरोपीच्या बहिणीच्या घरात सदर अल्पवयीन मुलीला नेऊन तिच्या असहाय्यतेचा फायदा घेत तिच्यावरती लैंगिक अत्याचार केला. तसेच मोटरसायकलने जबरन महाड रायगड रोडवरील एका अज्ञात गावात नेऊन सदर पीडित मुलीला मारहाण करून तिच्या अंगावरील कपडे जबरदस्तीने फाडून शरीर संबंध करण्याचा प्रयत्न करून स्वतःच्या मोबाईलमध्ये त्याचे अश्लील चित्रीकरण करून व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत अत्याचार केल्याप्रकरणी महाड औद्योगिक वसाहत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपी हा फरार झाला असून पोलीस या आरोपीचे व त्याच्यासोबत त्याला सहकार्य करणाऱ्या सह आरोपींच्या शोधात असून आरोपीची बहीण व त्याचा भाऊजी त्यांना अटक करण्यात आलेली असल्याची माहिती महाड औद्योगिक वसाहत पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी दिली आहे.